नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिला आहे. महाराष्ट्रातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका ह्या नवीन प्रभाग रचनेनुसार होतील आणि पूर्वीच्या पूर्वी जसं होतं सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण, त्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह होतील. म्हणजे नवीन प्रभाग रचना आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण यासह निवडणुका घ्यायला सुप्रीम कोर्टाने आज मंजुरी दिली आहे. म्हणजे मोठी बातमी आहे. प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळल्या आहेत. म्हणजे या निवडणुका कित्येक वर्षापासून रखडल्या आहेत. म्हणजे सुरुवातीला कोणत्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका घ्यायच्या, नव्या की जुन्या, याबाबत वाद होता. त्याबाबतही आता सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचा आदेश दिला आहे. निवडणुकाबद्दल निवडणुका म्हटलं की आव्हान प्रति आव्हान हे चालणारच. काही लोक कोर्टात गेले होते, त्यामुळे निवडणुका रखडल्या. मध्यंतरी कोरोना आला, कोरोनामुळे मध्यंतरी प्रॉब्लेम झाला. नंतर ओबीसी आणि नंतर ओबीसी आरक्षणाला, प्रभाग रचनेला आव्हान देण्यात आलं, त्यातून रखडल्या निवडणुका. आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. आनंदाची बातमी आहे की सुप्रीम कोर्टाने मार्ग मोकळा केला आहे. त्या हिशोबाने आता निवडणुका होतील. प्रॉब्लेम तो प्रभाग रचनेचा होता. फडणवीस सरकारने, फडणवीस यांच्या आधीच्या नेतृत्वातील सरकारने, म्हणजे फडणवीसांचा सध्या सरकार आहे, पण सुरुवातीला दोन हजार चौदा मध्ये जे सरकार होतं फडणवीसांच्या नेतृत्वातलं, त्या सरकारने नवीन प्रभाग रचना आणली होती. नंतर एकोण एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार, आघाडी सरकार ती प्रभाग रचना रद्द केली.
पुढे अडीच वर्षाने एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं. त्यांनी शिंदे सरकारने फडणवीस सरकारने आखलेली प्रभाग प्रभाग रचना लागू केली. त्याला सुप्रीम कोर्टात आव्हान मिळालं होतं. तेव्हापासून हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. म्हणजे वेगवेगळ्या कारणाने अडीच तीन वर्षापासून निवडणुका नाहीत. प्रशासनाचं प्रशासकाचं राज्य सुरू आहे. आता सुप्रीम कोर्टाने सर्व रस्ते क्लिअर केले आहेत, त्यामुळे आता निवडणुका होणार. आणि त्या तशा पद्धतीने सुप्रीम म्हणजे सुप्रीम कोर्टाने मागे सांगितलं होतं की चार महिन्यात निवडणुका घ्या, त्याप्रमाणे होत आहेत त्या निवडणुका. प्रॉब्लेम जो होता, वाद जो होता तो प्रभाग रचनेचा होता, आरक्षणाचा होता. तो दोन्ही विषय आता मार्गी लागले आहेत. म्हणजे ही एक आनंदाची बातमी आहे की हिरवा हिरवा कंदील सुप्रीम कोर्टाने सर्वच बाबतीत दिलेला आहे. आता निवडणुका होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकांचं राज्य येणार, प्रशासक हटणार. म्हणजे आता मार्ग मोकळा झाला आहे. हा आजचा मोठा मोठी बातमी आहे.